नमस्कार मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. कन्या राशीला पुढचा आठवडा 19 जानेवारी ते 25 जानेवारी हा आठवडा कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते आपण या भागात बघणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क राहतील आणि या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही याबाबत त्यांना मार्गदर्शन मिळेल. आपण सर्वप्रथम कन्या राशीची ठेवण कशी असते ते आपण बघूया. ही द्विस्वभाव रास षष्ठ स्थानाची द्योतक असून बुध या बुद्धीच्या ग्रहाच्या अंमलाखालील अर्थतत्वाची रास आहे. बुधाच्या अंमलाखाली असल्याने ही रास वायुतत्वाच्या तोडीची आहे. त्यामुळे हिला बऱ्याच वेळा शास्त्रीय रास संबोधण्यात येते. या राशीवर बुधाचा अंमल इतका आहे की बुधाचे बरे वाईट सर्व गुण या राशीत आहेत. उत्कृष्ट बुद्धिमत्ता, संशोधक वृत्ती, अचाट स्मरणशक्ती, बुद्धिचातुर्य, हजरजबाईपणा, हास्य विनोद, उत्कृष्ट परीक्षण निरीक्षण, बुद्धिजन्य योजकता, इसापनीतीमधल्या कोल्ह्याप्रमाणे चातुर्य, राजकारणी धूर्तपणा या गुणांबरोबर षष्ठ स्थानाच्या वाईट गुणांचे दर्शन या राशीत होते. या राशीत बोलण्यात मोकळेपणा नाही. बोलण्या चालण्यात तोलून मापून अत्यंत बोलून सुद्धा दुसऱ्याला अंतरीचा थांगपत्ता न लागू देण्याची कला आहे. दुसऱ्यांकडून माहिती काढून घेण्याचा धूर्तपणा आहे. षष्ठ स्थानावर प्राप्त झालेला चिरचिरेपणा, संशयपणा हे अवगुण या राशीत आहेत. बुधाची रास मिथुन राशीपेक्षा जास्त व्यवहारी. या राशीत हसणे आहे पण त्यात मिस्किलपणा आहे, विनोद आहे पण त्यात खोचकपणा, मिस्किलपणा, डंख मारण्याची वृत्ती, चातुर्य आहे. बालिशपणा, खोड्या काढण्याची वृत्ती या राशीत दिसून येते. दिसायला ही रास मध्यगोर व अशक्त आहे. या राशीचा अंमल लहान पोटे आतडे, पचनक्रिया ह्यावरून असून ही वात प्रकृतीची रास पोटदुखी, अपचनामुळे होणारे त्रास, कॉलरा वगैरे दृष्टीने अभ्यासावी लागते. पुढील आठवड्याचे कन्या राशीचे भविष्य काय दर्शवते ते आता आपण बघूया. हा सप्ताह तुमच्या आरोग्य जीवनासाठी बराच उत्तम राहण्याची अपेक्षा आहे. या काळात तुम्ही त्या लोकांसोबत अधिक मिसळणे आवडणार नाही जे तुम्हाला व्यर्थ चिंता देतात. त्यामुळे तुमचे मानसिक आरोग्य बरेच उत्तम राहील. या सप्ताहात तुमच्याद्वारे धन बचतीला घेऊन जेही प्रयत्न केले जातील त्यात तुम्हाला यश प्राप्ती होईल. या तुमच्या चंद्रराशी नवव्या भावात गुरु विराजमान असतील, यामुळे तुम्ही बेचैन होऊ शकतात. परंतु तुम्हाला हे समजण्याची आवश्यकता आहे की विपरीत परिस्थिती नेहमीच चांगली नसते. या आठवड्यात आपल्या सुखसोयींपेक्षा अधिक आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजा लक्षात घेणे ही आपली खरी प्राधान्य असावे.
कारण केवळ याद्वारे आपणास कुटुंबात बऱ्याच घटना घडण्याविषयी माहिती मिळेल ज्या आपल्याला अद्याप माहिती नव्हत्या. जसं आपण विचार करतो नेहमी तसेच होईल असे नेहमी शक्य नाही आणि याच गोष्टीला तुम्ही समजून घेण्याची या सप्ताहात आवश्यकता असेल, कारण शंका आहे की तुम्ही करिअरमध्ये उत्तम राहण्यासाठी ज्याच्या समर्थनाची अपेक्षा करत होते ते तुम्हाला धोका देऊ शकतात. म्हणून सुरुवातीपासून तुम्हाला आपल्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवून स्वतःला सावधान करण्याची आवश्यकता असेल. विद्यार्थ्यांसाठी योग बनत आहेत की हा सप्ताह तुमच्या राशीसाठी उत्तम राहील. यासाठी न फक्त तुमच्या शिक्षणाच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या बाधा दूर होतील, तर जर तुम्ही कुठल्या विदेशी युनिव्हर्सिटीमध्ये दाखला घेण्याचा प्रयत्न करत होता तर त्यातही तुम्हाला यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. ओम बुधाय नमःचा जप आपण नियमित करावा, त्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा मासिक राशी भविष्य हा देखील कन्या राशीसाठी मी प्रदर्शित केलेला आहे, त्यातून तुम्हाला वर्षाच्या भविष्याबाबत माहिती मिळेल, तर तो तुम्ही अवश्य बघावा. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथंच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.